नमस्कार मित्रांनो, आज आपण नाशिकमध्ये घडलेल्या एका घटनेबद्दल बोलणार आहोत, ज्यामुळे सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली आहे. एका सार्वजनिक कार्यक्रमात मंत्री गिरीश महाजन यांच्या भाषणादरम्यान अचानक गोंधळ उडाला आणि काही काळ कार्यक्रम पूर्णपणे ठप्प झाला. नेमकं काय घडलं, वाद का पेटला आणि याचे राजकीय परिणाम काय असू शकतात, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. नेमकी घटना काय आहे? नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात मंत्री गिरीश महाजन उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान ते भाषण करत असताना प्रेक्षकांमधून अचानक नाराजी व्यक्त करण्यात आली. आरोप असा करण्यात आला की भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख करण्यात आला नाही. याच मुद्द्यावरून काही उपस्थितांनी आक्षेप घेतला आणि काही वेळातच वातावरण तणावपूर्ण बनलं. आक्षेपानंतर सभागृहात गोंधळ सुरू झाला. आवाज वाढू लागले, घोषणाबाजी झाली आणि आयोजकांना हस्तक्षेप करावा लागला. या सगळ्या परिस्थितीमुळे कार्यक्रम काही काळासाठी थांबवावा लागला. यामुळे उपस्थितांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि सुरक्षा व्यवस्थाही सतर्क झाली. बाबासाहेब आंबेडकरांचा संदर्भ का महत्त्वाचा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक नाव नाही, तर भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि सामाजिक न्यायाचे प्रतीक आहेत. महाराष्ट्रात कोणत्याही सार्वजनिक, सामाजिक किंवा राजकीय कार्यक्रमात बाबासाहेबांचा उल्लेख हा अत्यंत संवेदनशील आणि भावनिक विषय मानला जातो. म्हणूनच या मुद्द्यावरून लोकांची प्रतिक्रिया तीव्र असते. राजकीय वाद पेटण्याची शक्यता. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. विरोधकांकडून या मुद्द्यावर टीका होण्याची शक्यता आहे, तर सत्ताधारी पक्षाकडून स्पष्टीकरण दिलं जाऊ शकतं. सोशल मीडियावरही या घटनेबाबत वेगवेगळी मतं व्यक्त केली जात आहेत. काही लोक याला अपमान मानत आहेत, तर काही जण याला गैरसमज असल्याचं म्हणत आहेत. घटनेचे व्हिडिओ क्लिप्स सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहेत. फेसबुक, इंस्टाग्राम, एक्स आणि थ्रेड्सवर लोक आपापली मतं मांडत आहेत. यामुळे हा विषय फक्त नाशिकपुरता न राहता राज्यभर चर्चेत आला आहे. आता सर्वांचं लक्ष आहे या प्रकरणावर अधिकृत प्रतिक्रिया काय येते याकडे. मंत्री गिरीश महाजन यांचं स्पष्टीकरण, पक्षाची भूमिका आणि विरोधकांची प्रतिक्रिया यावर पुढील राजकीय वातावरण अवलंबून असेल. ही घटना केवळ एका कार्यक्रमापुरती मर्यादित राहते की मोठ्या राजकीय वादाचं रूप घेते, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. मित्रांनो, या घटनेबाबत तुमचं मत काय आहे? हा गैरसमज होता की दुर्लक्ष? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. अशाच विश्वासार्ह आणि अपडेटेड मराठी बातम्यांसाठी बुलंद महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.